सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तेरा तारखेला होळी आहे आणि होलिका दहनमध्ये आपण प्रत्येक जण आपल्या घरातल्या अगदी कुठल्या ना कुठल्या तरी वस्तू अगदी होलिका दहनच्या दिवशी आवर्जून अशा अर्पण करत असतो. तर आमच्या साईडला एक प्रथा आहे की होलिका दहन ज्या दिवशी असते त्या दिवशी तांदळाची पापडी, जे आम्ही उकडून आम्ही पापड्या बनवतो ताटावर, तशी पापडी आणि पुरणपोळी, नारळ, ऊसाची कांडी, हळदी कुंकू, शेणकूट आणि अशा काहीतरी सर्व ज्या काही आपल्या घरात वस्तू असतील त्याच्यातल्या उपलब्ध त्या सर्व वस्तू होलिका दहनमध्ये अर्पण करत असतात. तर नारळ हा जो नारळ आहे तो नारळ आपण प्रत्येक घरातल्या अगदी त्या दिवशी काही कारणास्तव गोडाधोडाचं काही बनवलं नाही तरी पण नारळ हा प्रत्येक घरातून आपल्या होळिकेत अर्पण केला जातो. परंतु हाच नारळ कसा अर्पण करायचा? बघा, खूप लोकांच्या घरात नारळ तर अर्पण करायचा असतो, परंतु काही गोष्टी अशा असतात की त्या दिवशी नारळ सुद्धा अर्पण करू असं वाटत नाही, कारण त्या घरात नेहमी अखंड दुःख असतं, काहीतरी आजार असतात, कटकटी असतात, भांडणं असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात ज्याने होळी किंवा कुठलाही सण आपल्या घरात साजरा करावासा असं वाटत नसतं. तर अशा खूप साऱ्या घरांमध्ये असे खूप सारे प्रॉब्लेम असतात आणि हे प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आज मी तुमच्यासाठी एक छान असा उपाय घेऊन आलेली आहे. तो उपाय व्यवस्थितपणे ऐकून घ्या आणि तुमच्या समोर ज्यांच्या घरात असे काही प्रॉब्लेम असतील त्यांना हा व्हिडिओ जाऊन नक्कीच शेअर करा. आता काही आजार असतात, ते आजार आपल्या प्रदूषणामुळे सुद्धा असतात किंवा काही भांडणं असतात ती आपल्या घराच्या काही महत्त्वाच्या कारणांमध्ये सुद्धा असतात. परंतु तुम्हाला माहिती आहे की एखादी गोष्ट आपल्या मनाच्या विरुद्ध घडली तरी आपल्याला टेन्शन होत असतं किंवा कधी कधी अघटित घटना आपल्या घरात घरात घडत असतात आणि त्यामुळे सुद्धा आपण दुखावले जातो. तर अशा काही गोष्टी आपल्या घरात घडू नये किंवा आपल्या घरात नेहमी आपल्याला कोणाला तरी घरात नजर लागत असेल किंवा आपल्या घराकडे कुणाची ना कुणाची वाईट नजर असेल, अशा गोष्टी जर तुम्हाला आढळत असतील तर हा उपाय अगदी नक्की तुमच्यासाठी. काय करायचंय सांगते का? आपल्या प्रत्येकाच्या घरातून जो आपण श्रीफळ म्हणजे जो नारळ मी तुम्हाला दाखवलेला आहे तो नारळ आपण अर्पण करत असतो, परंतु हा नारळ आपण नुसताच असा घेऊन जातो आणि तो होलिका दहनमध्ये अर्पण करतो. परंतु आजचा जो उपाय सांगते त्या नारळावर आपल्याला अशी एक गोष्ट चिन्ह काढायचं आहे ज्याने आपल्या घरातल्या ज्या काही कटकटी आहेत, जी काही भांडणं आहेत, आपल्या घरात जे काही नजरबाधा झालेली आहे त्या बाधा सर्व दूर करण्यासाठी हा एक चिन्ह काढायचा आहे. काय करायचं आहे सांगते का? एक नारळ घ्यायचा आहे, जो आपण श्रीफळ म्हणतो त्याला, तो श्रीफळ घ्यायचा. आपल्या घरात बघा काजळ असतं, प्रत्येकाच्या घरात काजळ असतं. लहान मुलं असतील तर नक्कीच आवर्जून काजळ आपल्या घरात असेल, नसेल तर आताच तो आणून घ्या. काजळ काजळाची डब्बी घेऊन या आणि एक नारळ घेऊन या. होळिके दहनाच्या दिवशी, होळिकेच्या दहनाच्या दिवशी आपल्याला बघा रात्रीच्या वेळेला दहन करतो आपण, त्यामुळे त्या, त्याच्या थोड्याशा आधी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर एक चिन्ह काढायचं आहे. कुठला तर बघा, बाधा वगैरे असते त्यावेळेला आपण काय सांगतो की नजर बाधा असते किंवा आपल्या घराकडे कोणाची तरी नजर आहे, तर ह्या नारळावर आपल्याला व्यवस्थितपणे असा जसा म्हणजे येईल पण डोळ्याचा आकार असा व्यवस्थित दिसायला पाहिजे असा डोळा त्या नारळाला काढायचा आहे, जो काळ्या रंगाचा काळ्या का काळ्या काजळानेच काढायचा आहे, तर तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या घराच्या प्रत्येक भिंतीला प्रत्येक कोपऱ्याला हा नारळ टच करायचा. त्यानंतर प्रत्येक घरातल्या सदस्यावरून हा अँटी क्लॉकवाईज फिरवायचा आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्या घरातल्या एका मुख्य सदस्याने नेऊन हा होळी होळिकेत आपल्याला दहन करायचा आहे. ह्याने काय होईल, आपल्या घरातली जी पण कुठली निगेटिव्हिटी असेल, आपल्या घराला लागलेली नजर असेल, ज्या पण काही कटकटी असतील, बाधा असतील, त्या सर्व बाधा ह्या होलिकेत दहन होतील. असं म्हटलं जातं की होलिकेत आपण आपल्या वाईट विचारांचे दहन करायचे असते आणि चांगले विचार आपल्या सोबत आणायचे असतात, त्यामुळे हे होलिका दहन केलं जातं. बघा, आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी बऱ्याचशा अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत, बरेचसे असे सण आपल्याला समजावून दिलेले आहेत ऋषीमुनींनी की त्या गोष्टी आपल्याला त्या दिवशी करायच्या असतात. त्याचप्रमाणे हे होळीचा सण आहे ते आपल्याला ह्या येतं. तर आजचा छोटासा व्हिडिओ जो नजरबाधा दूर करणार आहे, हा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.